मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील शेनवडी येथील ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी भाजपाच्या जयश्री मोहन कदम यांची पाच शून्यने बिनविरोध निवड करण्यात आली आल्याने समर्थकांनी फटाक्यांच्या आतिषबाजीत गुलालाची उधळण करीत आनंद व्यक्त केलाय. मनीषा खिलारी यांनी राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या सरपंच पदाच्या जागेसाठी शेनवडी ग्रामपंचायत कार्यालयात जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे शाखा अभियंता शशिकांत माने यांच्या अध्यक्षतेखाली ही विशेष निवड सभा संपन्न झाली. यावेळी उपसरपंच सूरज कदम, यशवंत पारशी, लीना कदम, मनीषा खिलारी, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. यावेळी सरपंच पदासाठी जयश्री कदम यांचा एकमेव नामनिर्देशन अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. गत पंचवार्षिक निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंच जयश्री कदम यांचे पती मोहनशेठ कदम यांनी शेनवडी गावच्या सरपंच पदाचा धुरा सांभाळली होती. त्यांनी सरपंच कार्यकाळामध्ये शेनवडी गावात अनेक विकास कामे केली आहेत. अनेक शासकीय योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवल्यात. माजी सरपंच मोहन शेठ कदम यांच्या विकासाच्या दृष् दूरदृष्टीने शेनवडी गावात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली आहे. यापुढेही शेनवडी गावाचा कायापालट होईल, म्हणूनच त्यांच्या पत्नी जयश्री कदम यांना सरपंच पदाची संधी देण्यात आली आहे. राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली भाजपाचे माजी तालुका अध्यक्ष शिवाजीराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली नवनिर्वाचित सरपंच झालेल्या जयश्री मोहन कदम यांची गावच्या मुख्य पेठेतून वाजत गाजत मिरवणूक काढली. यावेळी ग्रामदेवतांना पुष्पहार घालून सर्वांनी आशीर्वाद घेतले. याप्रसंगी माजी सरपंच धनाजी कदम, मारुती अप्पा कदम आणि ग्रामस्थ कार्यकर्ते यांनी अभिनंदन केले. यावेळी नूतन सरपंच जयश्री कदम मान चौफेर न्यूजशी बोलताना म्हणाले की, राज्याचे ग्रामविकास पंचायत राजमंत्री, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे, भाजपचे माजी तालुका अध्यक्ष शिवाजीराव शिंदे, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी माझ्यावर सरपंच पदाची सोपवलेली जबाबदारी व्यवस्थित पार पाडणार असून ग्रामविकासासाठी सदैव तत्पर प्रयत्न करेन. महिलांचे प्रश्न, पाणी, आरोग्य, रस्ता, शैक्षणिक विविध विकास कामांसाठी माझ्या पदाच्या कार्यकाळात सर्वांना सहमतीत घेऊनच पुढे विकास कामे करणार आहे. तसेच शासनाच्या लाडक्या बहीण अशा विविध योजना माझ्या गावात घरापर्यंत पोहोचवणार, अशी प्रतिक्रिया नवनिर्वाचित सरपंच जयश्री कदम यांनी दिली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे-मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.